आणि ट्रोल म्हणशील तर मी ट्रोल जेव्हा ऍक्टर बनायचं ठरवलं तेव्हाच झालो होतो, म्हणजे जवळच्या मित्रांनीच केलं होतं. अर्थात त्रास होत नाही किंवा मला काय वाटत नाही असं किती म्हटलं तरी थोडंसं वाईट वाटतंच ना. म्हणजे किती मोठा माणूस असला, मनाचा किती खंबीर असला तरी तू त्याच्याकडे बघून हे असं जरी केलंस तरी त्याला अरे माझ्याकडे बघून असं का केलं, मी काय केलंय. कधी कधी गालगुच्छा घेताना चिमटा लागतोच ना, शाबासकीची थाप मारताना चुकून रट्टा लागल्यासारखं होतंच की. So it's okay, no problem. तो वेळ लागत होता, मिळत नव्हतं किंवा काहीतरी वेळ जात होता. कदाचित असं म्हणतात ना की कदाचित या गोष्टीसाठी तो वेळ जात होता. म्हणजे किया तो कुछ किया असं वाटावं, म्हणजे स्वतःला तर वाटावंच पण लोकांना पण वाटावं. त्या शोधात असताना अचानक म्हणतात की हिराच मिळावा हातात, तसं मग हे नाटक माझ्या हातात मिळालंय. त्यामुळे आम्हाला मूर्ख लोकांना आम्हाला फक्त पॉज घेणं माहित होतं, पण पॉज घेणं म्हणजे नेमकं काय? अनुज सरांना सांगायचो, सर, किंवा मला माहिती मित्र आहेत, सर मेरे को ना अनुराग सर को मिलना है, मैं ऐसा कुछ मैं त्यांना सांगा मैं आपका नाम नहीं खराब करूंगा, ऐसे जाके काम वाम नहीं मांगूंगा, लेकिन मुझे ना प्लीज मिलवा दो ना, मैं बहुत फैन हूँ उनका, मुझे मिलना है.
मंडळी नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय Sakal Premier. Ghashiram Kotwal अत्यंत महत्वाचं नाटक आहे, अजरामर नाटक आणि हे नाटक हिंदीत येत आहे आणि त्याबद्दल आपण बघितलं की संजय मिश्रा असतील, अभिजित पानसे हे नाटक करतात, या सगळ्या गोष्टी झाल्या. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वपूर्ण जी गोष्ट आहे ती म्हणजे santosh juvekar या नाटकाशी जोडला गेलेला आहे, त्याची देखील महत्त्वाची भूमिका आहे आणि त्यामुळे संतोष काय करतोय, त्याची भूमिका कशी आहे, या सगळ्या गोष्टी जाणून घेण्यासाठी मी नाटकाच्या रिहर्सलला आलेले आहे आणि संतोषला आता त्याची रिहर्सल झाल्यानंतर त्याच्याशी गप्पा मारणार. संतोष, खूप खूप स्वागत आहे आणि सर्वप्रथम रावरंभासाठी मिळालेला स्टेट अवॉर्ड, त्यासाठी खूप खूप तुझं अभिनंदन.
Bappa Morya.
<laughs> Bappa Morya. पण या सगळ्यात शूटिंग करतोय, छावा झाला ते कौतुक असेल आणि त्याच्यात नाटक अचानक करणं खरं तर हे खूपच वेगळं डिसिजन आहे. हे तुला डिसिजन का घ्यावंसं वाटलं? कारण खूप चॅलेंजिंग या सगळ्या गोष्टी, या शूटिंग आणि या सगळ्यामध्ये नाटक करणं पण तुझ्यासाठी अत्यंत महत्वाचं आहे, कारण तू नाटकात जास्त रमतोस.
नाही, असं काही नाही, मला नाटकात रमणे, नाटक आणि सिनेमा सगळीच माध्यमं एक कलाकार म्हणून सगळीच जवळची आहेत. पण म्हणतो की सुरुवात नाटकांपासून आहे, कारण एकांकिका स्पर्धा इंटर कॉलेजिएट, तिथून मग आमचं अमॅच्युअर एक आमची संस्था होती वसुंधरा आणि मनोमय कलामंच. मी सगळे गल्लीबोळातली एकांकिका स्पर्धा करायचो, गणपती गणेशोत्सवातल्या वगैरे. त्यामुळे theatre शी एक वेगळं नातं आहे. आणि नाटक तर मला करायचंच होतं, मी खूप स्ट्रगल करत होतो. अनेक निर्माते माझे मित्र आहेत, प्रसाद कांबळी आहे किंवा संतोष आहे, सगळ्यांनाच मी भेटून जसं भेटेल तसं विचारत होतो की अरे मला नाटक करायचं आहे, चांगलं नाटक करायचं आहे. विजय दादाला पण सांगितलं होतं केकरे. आणि म्हणतात की तो वेळ लागत होता, मिळत नव्हतं किंवा काहीतरी वेळ जात होता. कदाचित असं म्हणतात ना की कदाचित या गोष्टीसाठी तो वेळ जात होता. त्यामुळे नशिबाने मला हे नाटक मिळालंय. आणि अभिजित पानसे माझा खूप चांगला मित्र तर आहेच, पण रेगे नावाचा सिनेमा मी त्याच्याबरोबर केलाय. पण मला त्यांनी फोन केला होता की संध्या, नाटक करशील का, hindi natak? म्हटलं मी नाटक मला करायचंच आहे. पण म्हणतात ना की सोने पे सुहागा किंवा की ठरलेच असेल कदाचित. तर त्यांनी म्हटलं ghashiram kotwal. ghashiram kotwal हिंदीत. म्हटलं मग काय काय करायचं, तू घाशीराम करणार. त्यामुळे म्हणतात ना दन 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 असे आनंद पण, म्हणजे आनंदाचे झटके पण आणि टेन्शनचे झटके पण म्हणा. कारण हे नाटक असं मी कम्पॅरिझन करत नाहीये अजिबात कुठल्या नाटकाचं कुठल्या नाटकाशी, पण हे नाटक खरंच खूप वेगळ्या धाटणीतलं आहे. vijay tendulkar आंनी काही वर्षापूर्वी नाटक लिहिलंय आणि हे आज कल्ट पॉलिटिकल आहे, सटायर आहे किंवा रदर सगळंच आहे यात. आणि प्रत्येक काळाला म्हणतो कालातीत आहे हे नाटक पूर्णपणे आणि NSDच्या अभ्यासक्रमात आहे. त्यामुळे ह्या नाटकात आणि ते सुद्धा घाशीराम कोतवालचीच भूमिका, खूप मोठी जबाबदारी आहे. त्यामुळे आनंद तर झालाच, एक्साइटमेंट तर आहेच, पण जबाबदारीची जाणीवेमुळे थोडा टेन्शनही आहे. पण तो विश्वास अभिजित पानसेला कदाचित माझ्यावर आहे, होता आणि आहे तो, त्यामुळे त्यांनी मला कास्ट केलं या रोलसाठी. मी प्रयत्न करतोय आणि म्हणतात की ghashiram kotwal हे नाटक अभिजित पानसे दिग्दर्शक आहे, बालचंद्र कुबल, vijay tendulkar आंचं नाटक, वसंत देवानी याचं अनुवादन केलेलं आहे, अनुवादित त्यांनी केलेलं आहे. शिवाय ह्या सगळ्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे सगळंच महत्त्वाचं आहे की उर्मिला आहे, तिच्याबरोबर पहिल्यांदा काम, ह्या आधी सिरियल केली होती, आज पुन्हा खूप वर्षांनी काम करतोय. पण ह्या नाटकात नाना फडणवीस जे करतायत, संजय मिश्रा आहे, मी म्हणेन की माझे खूप असे अनेक आवडते कलाकार आहेत, अनेक नावं आहेत, त्यातलं एक महत्त्वाचं नाव म्हणजे संजय मिश्रा. आणि मला पुन्हा एकदा ना त्या डायलॉगवर खूप आता विश्वास बसतोय. ते ओम शांती ओम मध्ये आहे ना शाहरुख खानचं, अगर किसी चीज को अगर तुम दिल से चाहो तो पूरी कायनात तुम्हें उससे मिलाने के लिए साजिश में लग जाती है. तर ते असं झालं की मी संजय मिश्रांचे ना काही सिनेमे पाहिलेत किंवा शॉर्ट फिल्म्स म्हणा किंवा काही सिनेमे, तेव्हा असं खूप वाटायचं की यार या माणसावर काम करायची संधी मिळाली म्हणजे एकदा तरी, एकदा तरी. खूप आवडता ऍक्टर आहे आणि ते मॅनिफेस्टेशन म्हणून हे इथे कामी आलं आणि मला ती संधी मिळाली <clears throat> आणि त्यांच्यासमोर उभं राहायचंय, त्यांच्यासमोर हे काम करायचंय. मला वाटतं ही माझ्यासाठी एक अग्निपरीक्षा आहे एक कलाकार म्हणून, कारण तो प्रयत्न करतोय, बाकी बाप्पा मोरया, पण एक्साइटमेंट आहे.
पण एकीकडे छावानंतर मिळालेली जी काही लोकप्रियता आहे, ते काही ग्लॅमर वर्ल्ड जे आहे ते तू एक्सप्लोअर करतोय, मग मिळालेले प्रोजेक्ट आणि त्याच्यानंतरही तू अजून शूट करतोय विविध चित्रपटांसाठी, अनुराग कश्यप यांच्यासोबत केलेलं काम असेल, या सगळ्यामध्ये नाटक करण्याचा डिसिजन घेणं ही खरंच खूप मला वाटतं महत्वाची गोष्ट आहे. आणि तू तो डिसिजन कसा घेऊ शकलास या सगळ्यामध्ये?
नाही, नाटक तर मला करायचंच होतं, पण मी खूप शोधत होतो की काहीतरी असं नाटक करायचं नाही, चला म्हणजे किया तो कुछ किया असं वाटावं, म्हणजे स्वतःला तर वाटावंच पण लोकांना पण वाटावं. म्हणजे जसं आज तू मगाशी म्हणालीस की करेक्ट डिसिजन हा, तसं समोरच्यानी म्हटलं पाहिजे आपण म्हणण्यापेक्षा. कारण आपण म्हणत असतो आपलं प्रत्येक शेवटी आपलं बाळ आपलं लाडकं असतं, त्यामुळे आपलं म्हणणं अरे मी हे करतोय, मी ते करतोय, त्याच्यामुळे लोकांनी म्हणणं जास्त गरजेचं आहे. त्यामुळे जसं तू म्हणालीस किंवा इतर म्हणतो संध्या करेक्ट करेक्ट चॉईस मस्त करतोयस, पण आता फक्त चॉईस करेक्ट आहे, फक्त तो निभवायचा कसा याच्याकरता प्रयत्न करतोय. सो नाटक मला करायचंच होतं आणि त्या शोधात होतोच, पण म्हणतात की त्या शोधात असताना अचानक म्हणतात की हिराच मिळावा हातात, तसं मग हे नाटक माझ्या हातात मिळालंय, मला करायला मिळालंय. सो हे बोलताना सुद्धा मला दडपण येते खरं तर, पण प्रयत्न करतोय. सो डिसिजन होतंच, माझं नाटक करायचंच होतं, पण हे नाटक करण्याची संधी मिळाली.
आम्ही बघतोय रिहर्सलमध्ये तू इतकं ते उत्तम पद्धतीनं करण्याचा कसोशीनं प्रयत्न करतोयस. काय राहती ही सगळी प्रोसेस, अनुभव? संजय मिश्रा यांच्यासोबत करणं असेल किंवा अभिजित पानसे यांच्यासोबत नाटक पहिल्यांदा करतोयस तू, तर ते असेल, तर ही प्रोसेस कशी तू बघतोयस?
कारण ह्या मी मगाशी म्हणालो ना की हे नाटक खूप वेगळं आहे. म्हणजे आता ज्या प्रकारे याची जी बांधणी होते, याआधी डॉक्टर जब्बार पटेलांनी हे नाटक केलं होतं, <clears throat> Madhav अभ्यंकरांनी पण केलं होतं. तेव्हा मला असं वाटतं की नाटक कालातीत आहे. ज्या ज्या काळाप्रमाणे, ज्या ज्या काळातलं असेल ना त्या काळाप्रमाणे हे मोल्ड होणारं नाटक आहे. सो आत्ताच्या काळात जर ghashiram kotwal होत आहे तर ते आत्ताच्या काळाला रिप्रेझेंट करणार आहे. आत्ताच्या काळात जी परिस्थिती आहे, सामाजिक जी परिस्थिती आहे ती रिप्रेझेंट करणारं हे नाटक, त्याप्रमाणे बांधणी चालू आहे. आणि अभिजित पानसे तर एव्हरीवन नोज की प्रत्येक वेगवेगळे तो विषय हाताळतो. जसं त्यांनी रेगे केलंय किंवा रानबाजार केला किंवा आता उळागड्डी येणार आहे त्याचा सिनेमा, पण आता एक पुरुष नावाचं पण त्यांनी फिल्म केली आहे. सो वेगवेगळे प्रकार, वेगवेगळे कथा तो हाताळतोय. त्यामुळे आता हे नाटक जेव्हा करतोय ना अभिजित, जे डिझाईन करतोय पानसे, अमेझिंग करतोय. त्यामुळे तो तर नेहमी हटकेच करण्याचा प्रयत्न करतो, तो स्वतःच खूप हटके आहे <laughs> त्याबद्दल वादच नाही. पण लाईव्ह म्युझिक आहे, सिंगिंग म्हणा किंवा इन्स्ट्रुमेंट सगळं लाईव्ह आहे. त्याच्या लाईट्स हर्षा पाठक, हर्षादादा करतोय, म्हणजे फारच सॉलिड आहे. म्हणजे मी सांगून नाही, तुम्ही बघाल तेव्हा तुम्हाला कळेल की काय होतंय ते. आणि एक मोठं कॅनव्हास आहे, जवळजवळ 70 जणांची टीम आहे, 70-75 जणांची, म्हणजे कलाकार धरून शिवाय डान्सर्स. म्हणतात की आमच्यात ना 3 भाग आहेत या नाटकात. एक नृत्याचा भाग आहे, एक म्युझिकचा भाग आहे आणि एक परफॉर्मन्स कलाकार ऍक्टर म्हणून आहे. त्यामुळे 3 हे त्रिकुटांचं बनलेलं एक नाटक आहे. त्यात मग अर्थात नेपथ्य आलंच, बेंद्रेंचं नेपथ्य आहे, हर्षदाचे लाईट्स आहेत, रोहित प्रधान साऊंड अरेंजिंग करतोय. त्यामुळे या सगळ्या असं एक मोठ्या कॅनव्हासवर आपण कुठेतरी दिसणार आहोत याचा आनंद आहे.
नक्कीच ते रिहर्सलमधनं ती भव्यता जाणवते आणि ते बघायला मजा येणार आहे आम्हा सगळ्यांना, कारण उत्सुकता आम्ही ती सगळी बघून आमची वाढवली तुम्ही. पण या सगळ्यामध्ये छावानंतर बदललेलं जे काही सगळं आहे, सगळ्याच गोष्टी, मला वाटतं खूप गोष्टी बदललेल्या आहेत. ज्या पद्धतीनं रिस्पॉन्स आला, तुला मिळालेलं यश असेल किंवा ती लोकप्रियता असेल, <laughs> बाकी गोष्टींवर मी काहीच बोलणार नाही आज.
हो, सगळं झालं.
<laughs> पण या सगळ्यामध्ये तुला मिळणारे
माझं मी खरं सांगू का, मला खरंच म्हणजे बरेच जण विचारतात, मी आता मुद्दाम स्वतःहूनच बोलतोय, पण काय म्हणतात ना, कधी कधी गालगुच्चा घेताना सुद्धा चिमटा लागतोच की चुकून, <laughs> आहे की नाही?
हां, तो चिमटा.
कधी कधी शाबासकीची थाप चुकून त्याचा रट्टा लागल्यासारखंही होतच की, त्यामुळे चालायचं, शाबासकी थापीवर रट्टे येतातच की, त्यामुळे सगळं आपलंच आहे, एक्सेप्ट करायचं.
पण ते एक्सेप्ट करत असताना तू काही थांबत नाही आणि तू काही थांबणार नाहीयेस, कारण इतकं उत्तम उत्तम कामं तुझी
अल्ला मेहरबान, गदा पहलवान, देवाची कृपा, देवाची करणी नारळात पाणी.
आणि थेट ghashiram kotwal मिळालेलं आहे. म्हणजे संतोष, काय मला असं वाटतं ते सगळे ट्रोलर्स वगैरे राहू दे बाजूला, ते सगळे एका बाजूला आणि ghashiram kotwal सारखं नाटक आणि इतकी दणदणीत भूमिका करतोयस तू, मला वाटतं ते सगळ्यांची तोंड बंद होणार.
नाही, मला कोणाचं काय तोंड वगैरे काही बंद करायचं नाही, मला माझं काम करायचं आहे, that's it. आणि जे माझ्यावर प्रेम करतात, जे मला सपोर्ट करतात, ज्यांना मी नेमका कसा आहे, माझं म्हणणं काय आहे, ज्यांना कळतंय, जे समजून घेत आहेत, त्यांच्यासाठी I love you all.
पण या सगळ्या अनुराग कश्यप यांच्यासोबत काम करण्याची इच्छा होती संतोष ती, आणि आम्ही ते पोस्टर आणि ते सगळं बघितल्यानंतर.
मी पुन्हा नाही, आता परत जर असं काय काय बोला, आ मट्टा असं बोलतील, पण खरं सांगतो मी ना, I am so lucky, मी खरंच खूप नशीबवान आहे. मी ज्यांच्यावर काम करण्याची इच्छा व्यक्त केली ना आत्तापर्यंत, त्यांच्यावर काम करण्याची संधी मला मिळाली आहे. मी पहिलंच अनुभव सांगेन, मला ज्यांच्यावर आम्ही एकांकिका स्पर्धा आम्ही करायचो ना, तेव्हा अभिजित चव्हाण असेल, विजू माने, आम्ही सगळे एकत्र इथे काम करायचो. तेव्हा ना असं अभिनय करताना म्हणून पॉज बीज घेतला ना, तर आमचं कोणी, आमचा अभिजित डिरेक्ट करत असेल किंवा कोणी आमच्या मित्रांपैकी, तर आम्हाला शिव्या घालायचं, ए ए पॉज काय आला मोठा विक्रम गोखले, चल पॉज काढ. त्यामुळे ना पॉज घेण्याची ती विक्रम काकांचं ते एक वेगळी शैली आहे ती.
हो.
त्यामुळे आम्हाला मूर्ख लोकांना आम्हाला फक्त पॉज घेणं माहित होतं, पण पॉज घेणं म्हणजे नेमकं काय? लोकांना वाटतं की दोन वाक्यांच्या मध्ये थांबलं थोडं बोलताना की पॉज, हा पॉज नसतो. त्या पॉजमध्ये पण बरंच काही बोललं जातं, बिटवीन the lines म्हणतात त्याला. ह्या काहीच माहित नव्हतं तेव्हा, पण विक्रम काकांच्या स्टाईलने करायला बघूया, किंवा डबल लुक देणं की असं असं बघणं वगैरे. सो पुन्हा एकदा यार असं म्हणता म्हणता मला अचानक आणि मकरंद राजाध्यक्ष सारखं नाटक मिळावं, ज्यात विक्रम काका काम करत होते, लताबाई नार्वेकर चिंतामणीचं निर्माते, त्या निर्मात्या होत्या, आणि अरविंद औंधे लेखक आणि दिलीप कोल्हटकर दिग्दर्शित ते नाटक, आणि त्यात विक्रम काकांसोबतच काम करण्याची संधी मिळाली मला. आणि खऱ्या अर्थाने पॉज म्हणजे नेमकं काय हे त्यांच्याकडे काम करताना शिकायला मिळालं, की आपण फक्त पॉज घेतो, पण पॉज घेणं म्हणजे नेमकं काय आहे, की बोलताना थांबतो माणूस, त्याला पुढचं बोलायचं, पण ते जे ब्रिजिंग, त्याच्यामधली जो ती जागा आहे ना, जी शांतता आहे, जो पॉज आपण ज्याला म्हणतो, त्यात बरंच काही सांगून जाते गोष्ट, ते जमलं पाहिजे. ते कसं, तर ते मला त्या नाटकात शिकायला मिळालं. सो ती इच्छा गेली होती की त्यांच्यावर काम करायची संधी मिळाली, ती मिळाली. मग मनोज बाजपेयींबरोबर काम केलं जेव्हा, अर्थात सिनेमे मी माझं खूप आवड, मगाशी म्हणालो की माझे अनेक आवडते कलाकार आहेत, सो त्यांच्याबरोबर काम करण्याची इच्छा होती आणि नेमकं मला भोसले करायला मिळालं देवाच्या कृपेने. त्याच्यानंतर सेम आता अनुराग कश्यप, मी तेव्हा मनोज सरांना सांगायचो, सर, किंवा मला माहिती आहे मित्र आहेत, सर मेरे को ना अनुराग सर को मिलना है. मैं ऐसा कुछ मैं त्यांना सांगा, मैं आपका नाम नहीं खराब करूंगा, ऐसे जाके काम वाम नहीं मांगूंगा, लेकिन मुझे ना प्लीज मिलवा दो ना, मैं बहुत फैन हूँ उनका, मुझे मिलना है. आणि असं बोलत असताना मला एकदा फोन आला होता मनोज सर, मैंने बात किया तेरे बारे में, तू जब आएगा फोन तो जाके मिलना. हा, मी रेडी असं. आणि मला एक दिवस फोन आला, तेव्हा मी पहिल्यांदा काम केलं, जे मी पहिली फिल्म, म्हणजे पहिली फिल्म नाही, एक विशाल भारद्वाज प्रोड्युसर होते, जी कुत्ते नावाची मी फिल्म केली, त्यात एक दोन सीन होते माझे. आणि आसमान भारद्वाजची डेब्यू फिल्म त्यांच्या मुलाची ॲज अ डिरेक्टर. आणि मला एक सकाळी स्क्रिप्ट आली आणि मला आसमानने सांगितलं, संतोष रेडी? मला रेडी. अच्छा, you know ना हुज डुईंग पॉलिटिशियन? त्याच्यात एक पॉलिटिशियन आणि इन्स्पेक्टर मांडलेकर माझं कॅरेक्टर होतं. तर नाव वाचलं मी, तर मला माहित नव्हतं. You know ना who's doing politician? No, Anurag sir is doing. Anurag Kashyap ना, you know politician Anurag sir. मी पहिल्यांदा त्यांना अनुराग कश्यप, म्हणजे ज्यांना भेटायची इच्छा होती, एक फक्त मुलं भेट व्हावी, बोलायला मिळावं, डायरेक्ट देवाने म्हणतात ना, तू ये माग पागल आहे का, ये ले, <laughs> असं करून डायरेक्ट सीनसाठीच उभं केलं. म्हणजे माझी लाईव्ह ऑडिशनच म्हण अनुराग सरांसमोर. तर तेव्हा ओळख करून दिली ना, तेव्हा आसमान भारद्वाजने ओळख करून दिली, तेव्हा ती ओळख झाली. त्याच्यानंतर मग मला छाबरांकडून फोन आला होता, मुकेश छाबरांच्या कंपनीतून, की ऐसी फिल्म है, अनुराग सर, अनुराग कश्यप की फिल्म के लिए तेरे को कास्ट किया है, जाके मिलना है तेरे को. आणि ती फिल्म मला मिळाली. सो म्हणतात की पुन्हा एकदा मॅनिफेस्टेशन is power. त्यामुळे कुठलीही गोष्ट तुम्हाला जी हवी असेल ना, खूप मनापासून बघा, ती मिळते. याच्यावर दृढ विश्वास बसलाय माझा. सो तसंच हे नाटक आहे म्हण की अनेक कलाकारांची इच्छा आहे, जो जो कलाकार, जे कलाकार आहेत, प्रत्येकाची इच्छा आहे की असं काहीतरी नाटक करायला मिळावं, घाशीरामसारखं नाटक करायला मिळावं, आणि ते मला मिळतंय. So I am lucky, I am fortunate.
हो, आणि घाशीरामची भूमिका तू करतो, त्यामुळे ते बघणं महत्वाचं असणार आहे आणि अर्थात प्रेक्षकांच्या प्रतिक्रिया येतीलच. पण या निमित्तानं मला हाही एक मुद्दा जो सोशल मीडियावर trolling आणि या सगळ्या गोष्टी असतात, मराठी कलाकारांना मोठ्या प्रमाणात मराठीच जे काही ट्रोलर्स आहेत, कारण ते मराठी भाषेत त्या पद्धतीचं आहे, हे मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. त्याबद्दल तुला काय वाटतं? कारण अगदी सिनियर कलाकार किंवा अनुभवी कलाकार यांनाही खूप वाईट पद्धतीने trolling आणि या सगळ्या गोष्टी होतात. तर ते वाढलेलं प्रमाण तुला त्याबद्दल काही बोलायचं वाटतं?
मला तर एक मुळात ना trolling अर्थात त्रास होत नाही किंवा मला काही वाटत नाही असं किती म्हटलं तरी थोडंसं वाईट वाटतंच ना. म्हणजे किती मोठा माणूस असला, मनाचा किती खंबीर असला, तरी तू त्याच्याकडे बघून हॅ असं जरी केलंस तरी त्याला अरे माझ्याकडे बघून असं का केलं, मी काय केलंय? मग एखाद्या व्यक्तीबद्दल मला माहिती की तो माझ्याबद्दल का राग मनात त्यांनी धरलाय, कारण मला माहित असेल की मी कदाचित त्याच्याशी असं वागलो होतो किंवा मी त्याला काहीतरी बोललोय म्हणून तो कदाचित माझ्यावर रागवलाय, कारण माहित असतं. पण ज्याला जेव्हा कारणच माहित नाही आणि उगाच आपल्याला लोक आपल्याला हॅ करतायत, हू करतायत, आपलं ज्याला आपण ट्रोल म्हणतो किंवा आपल्याला आपली निंदा करतायत, माहित नाही का, कारणच कळत नाही. मग त्या कारणात ते का मला करतायत, कशासाठी करतायत, त्यात मी का अडकून पडू जर मला माहीतच नाहीये तर. आणि त्यांना करते करू दे, ते त्यांचं काम करतात, मी माझं काम करतो. आणि मी जसं मगाशी म्हणालो ना तुला की कधी कधी गालगुच्छा घेताना चिमटा लागतोच ना, शाबासकीची थाप मारताना चुकून रट्टा लागल्यासारखं होतंच की. So it's okay, no problem. मला वाटतं आपण आपल्यावर फोकस करूया. आणि ट्रोल म्हणशील तर मी ट्रोल जेव्हा ऍक्टर बनायचं ठरवलं तेव्हाच झालं होतं, म्हणजे जवळच्या मित्रांनीच केलं होतं की अरे हा ऍक्टर बनणार तू, हा म्हणजे आता ते बोलत ना आमच्या स्ट्रगलरच्या भाषेत, तर ऍक्टर बनणार, मोठा शहाणा, कळतं का ऍक्टिंग कशाला म्हणतात. त्यामुळे तेव्हाच माझ्या घरच्यांनी सुद्धा, आई बाबांनी, ऍक्टिंग का मूर्ख आहेस काय, हा कामधंदे का नाही काय, नोकरी कर. त्यामुळे हे trolling सुरुवातीलाच झालंय. त्यामुळे ज्या चेहऱ्याने मी ओळखतो त्यांनी मला ट्रोल केलंय, जे चेहरे मला माहीतच नाही त्यांनी ट्रोल केलं तर मी कशाला विचार करू.
पण ghashiram kotwal हिंदीत येतंय आणि ते नाटक होणार आहे, त्याबद्दलही सांग मला वाटतं तू कधी येतंय आणि
<clears throat> नाटक आता लवकरच येत आहे. 14 ऑगस्टला याचा पहिला शुभारंभाचा प्रयोग आहे, 14 आणि 15 2, आणि बालगंधर्व बँड्राला आहे. आणि खूप मोठ्या कॅनव्हासवर नाटक करण्याचा प्रयत्न करतोय आणि ही सगळं काही प्रयत्न करतोय, ही सगळी आम्ही जी काही मेहनत, ही हिंमत आम्ही करतोय, अर्थात मायबाप महाराज फक्त तुमच्या विश्वासावर आणि तुमच्या जोरावर ही मेहनत आहे, हे पाऊल आहे आणि हिंमत आहे. सो <clears throat> प्रयत्न करतोय आम्ही सगळे, अभिजित पानसे, आम्ही सगळे कलाकार, आमचे निर्माते अंकिता माळी, सगळेच सगळेच, आकांक्षा माळी, अंकिता पालांडे, सगळेच. सो हा प्रयत्न आहे, या प्रयत्नाला यश देणं तुमच्या हातात आहे आणि त्या बाप्पाच्या हातात आहे. Thank you.
खूप खूप शुभेच्छा संतोष नाटकासाठी.
Thank you so much.